नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मसाला शंकरपाळी किंवा खारी शंकरपाळी. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. त्यासाठी आपण घेतलेलं आहे 2 वाटी मैदा, 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि 1-2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि मसाल्यासाठी आपण घेणार आहोत 2 ते 3 चमचे धणे, 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा ओवा, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, 2 ते 3 चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद आणि तळण्यासाठी तेल. आपण इथे गॅसवर एक पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यात आपण हे जे धने घेतलेले आहेत 2 ते 3 चमचे ते टाकूया आधी सगळ्यात. आपण हे धने व्यवस्थित गरम करून घेऊया, जास्त करपवायचे नाही. हलक्या गॅस, बारीक गॅसवर आपण हे धने भाजून घेणार आहोत 1 मिनिटभर. इथे मी हे देशी धने घेतलेले, त्याचा वास खूप छान येतो मसाल्याला. खायलाही देशी धने खूप छान असतात, मिळाले तर नक्की वापरत जा हेच. धन्याचा हलका वास यायला लागला की आपण धने काढून घेणार आहोत. अजून नाही भाजलेले आपले धने. मीडियम गॅसवर हे भाजून घेते मी. आपण जी मसाला शंकरपाळी किंवा खारी शंकरपाळी करणार आहोत त्याच्यात जो मसाल्यांचा वास असतो तो खूप छान येतो. छान भाजले तरच त्याचा एक फ्लेवर पण छान उतरतो. त्यामुळे मसाले व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचे, घाई करायची नाही. आता 1 मिनिटभरानंतर धन्यांचा छान असा वास येतोय, मस्त असा खरपूस, आणि फुलतायत पण आपले धने हलके हलके. आता आपण हे धने काढून घेऊया साईडला. आता आपले जिरे पण छान भाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही, छान फुललेत. आता ते काढून घेऊया आपण. आणि आता याच पॅनमध्ये आपण जे 1 चमचा ओवा घेतलेला आहे तो पण भाजून घेऊया. ओवा जास्त गरम करायचा, खूप भाजायचा नाही. तसाही ओवा कच्चाच घातला तरी छान लागतो. ओव्याचा पण आता वास येतोय, आता ओवा पण मी काढून घेते.
आणि हे भाजून घेतलेलं साहित्य आपण थोडंसं थंड झालं की मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही फ्रेंड्स, हे मी बारीक करून घेतलेलं आहे. अगदी असं खूप बारीक नाही, थोडंसं मोठं मोठंच घेतलेलं आहे. खूप बारीक केलं की त्याची टेस्ट छान नाही लागत. मोठं मोठं असेल तेवढं दाताखाली आलं तर छान लागतं ते. असंच बारीक करून घेतलं हे. सगळ्यात आधी गॅसवर इथं मी छोट्या ह्या भांड्यात 3 ते 4 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इथं परातीमध्ये जे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते घेऊया, मैदा घेऊया, बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया हे. आता इथं आपलं तेल छान तापलेलं आहे बऱ्यापैकी. आता ह्या तेलाचं मोहन आपण ह्या पिठात घालून घेऊया. बघू शकताय तुम्ही, तेल चांगलं कडकडीत आहे. आता याच्यात आपण 3 ते 4 चमचे जे आपण तिखट घेतलेलं आहे ते घालूया. चवीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. एक अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि 2 ते 3 चमचे तीळ. आणि जो आपण मसाला घेतलेले बारीक करून तो पण टाकून घेऊया. मसाल्याचं प्रमाण पण तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकता. मी पण थोडासा ठेवलेला आहे, थोडा जास्त झाला आहे मसाला, थोडा ठेवते मी पण. आपण गरम तेलाचं मोहन घातलं आहे त्यामुळं थोडंसं आधी चमच्याने मिक्स करून घेऊया, डायरेक्ट हाताने नाही करायचं. थंड झालं आहे आता, भाजत नाही आहे हाताला. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. असं सैलसर नाही मळून घ्यायचं पीठ, घट्टच मळायचं पीठ. असं हे सगळं पिठाला चोळून घेऊया व्यवस्थित, म्हणजे टेस्ट छान लागते. सगळा मसाला व्यवस्थित असा सगळ्या पिठांना लागला पाहिजे आणि सगळी पिठं पण व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे.
बेसनमुळं आणि तांदळाच्या पिठामुळं मसाले शंकरपाळीला एक वेगळीच टेस्ट येते. यातल्या सगळ्या पिठांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता. बघू शकताय तुम्ही, छान असं मसाला सगळ्या पिठाला आता लागलेला आहे. आता मी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घेते. बघू शकताय तुम्ही, छान असा घट्ट गोळा मी मळून घेतलाय. पाणी जास्त वापरलेलं नाहीये, घट्टच गोळा मळलाय, कारण ह्या शंकरपाळ्या आपल्याला अगदी पातळ लाटायच्या असतात, त्यामुळे जास्त पाणी न वापरता घट्ट असा गोळा मी मळून घेतलेला आहे पिठाचा. आता हे पीठ आपण एक 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण शंकरपाळ्या लाटणार आहोत. आता बघू शकता 10 मिनिटानंतर आपलं पीठ हे छान असं मुरलेलं आहे, थोडंसं सैलसर पण झालं आहे, चांगलं भिजलेलं आहे पीठ, घट्टच बऱ्यापैकी मळलेलं आहे, त्यामुळे छान झालं आहे पीठ. आता यातला छोटासा गोळा घेऊन आपण अगदी पातळ पोळी लाटून घेणार आहोत याची. आपण खाऱ्या शंकरपाळ्या, मसाले शंकरपाळ्या करतोय, त्यामुळं त्या अगदी पातळच असतात तरच त्या छान लागतात. बघू शकता तुम्ही, छोटाच गोळा घेतलेला आहे मी. आता हे पातळ लाटून घेते मी थोड्याशा मैद्यावर. एकदम पातळ पान लाटून घेणार आहे आपण हे. मैदा पण जास्त नाही वापरायचा, नाहीतर करपतात शंकरपाळ्या. जितकं पातळ लाटता येईल तेवढं आपण पातळ लाटणार आहोत पान. कलर किती छान आलाय बघू शकताय तुम्ही पिठाला. तीळ पण छान भिजलेत. आणि पीठ घट्ट असल्यामुळं पूर्ण पातळ लाटलं जाते जेवढं पाहिजे एवढं, त्यामुळेच पीठ घट्ट ठेवायचं, जास्त पातळ करून नाही घ्यायचं. बघू शकताय तुम्ही, खूप पातळ पोळी झालेली आहे आता आपली ही. अशीच एकसारखी लाटून घ्यायची.
आता इथं आपण एक काम करणार आहे. आपण या खाऱ्या शंकरपाळ्या करतोय तर त्या फुगू नाही द्यायच्या आपल्याला अजिबात, त्यामुळे आपण हे काटे चमच्याने थोडंसं टोचून घेणार आहे पोळीला ह्या, त्यामुळे त्या छान खुसखुशीत होतात आणि तेल पण राहत नाही त्यात. आता आपण हे कट करून घेऊया. आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण ह्या पोळी आता कट करून घेऊया. मी खूप मोठी नाही कट करणार, छोटी छोटीच कट करणार आहे. पीठ अगदी छान घट्टसर मळल्यामुळं कुठेही पोळी आपली चिटकत नाही आहे, पातळ एवढी लाटूनसुद्धा, त्यामुळे पीठ घट्टसरच मळायचं. बघू शकताय तुम्ही, उचललं पण पटकन जातंय, हे चिटकत नाही आहे. आता हे आपण तळून घेऊया. मी इथे एका कढईत पुरेसं तेल गरम करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, छान तापले तेल. तेल बऱ्यापैकी तापलेलंच पाहिजे, असं वर आलं पाहिजे पीठ पटकन. कोमट तेल असलं तर पूर्ण शंकरपाळ्यांमध्ये तेल मुरलं जातं, त्यामुळे असंच तेल तापवून कडक घ्यायचं. आता आपण शंकरपाळ्या तेलात सोडूया. गॅस पण बऱ्यापैकी मोठा आहे, बारीक नाहीये. बघू शकताय तुम्ही, छान तापलंय तेल. छान मस्त सुट्ट्या झालेत आपल्या शंकरपाळ्या, कलर पण मस्त दिसतोय. आणि आपण ह्या मोठ्या गॅसवरच तळून घेणार आहोत. अगदी खरपूस तळून घ्यायचे तरच त्या छान लागतात. व्यवस्थित नाही तळल्या तर त्या थोड्या वेळाने मऊ पडतात, त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायच्या, गडबड न करता. आता गॅस मी थोडासा मीडियम करते.
छान पातळ झालीत आपल्या शंकरपाळ्या, बघू शकताय तुम्ही. तर छान ह्या खरपूस आपण तळून घेऊया शंकरपाळ्या. 1-2 मिनिट अजून तळून घेणार आहोत आपण हे. बघू शकता छान अशा खरपूस शंकरपाळ्या आपल्या इथं तळून झालेले आहेत. छान कलर आलेला आहे आणि अशाच तळून घ्यायच्या शंकरपाळ्या, तरच ह्या छान लागतात आणि खुसखुशीत पण होतात. आता आपण या काढून घेऊया. तेल पण अजिबात राहत नाही या शंकरपाळ्यांमध्ये. आणि आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या पण शंकरपाळ्या लाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा तऱ्हेने आपल्या ह्या मसाला शंकरपाळ्या किंवा खाऱ्या शंकरपाळ्या तयार आहेत. अगदी कमी वेळात पण तितक्याच टेस्टी शंकरपाळ्या होतात ह्या. नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.